हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण छोलेपासून तयार होणारा एक नाश्ता पाहणार आहोत, अगदी झटपट होणारा असा. त्या ठिकाणी मी छोले उकडून घेतलेले आहेत. हे पहा, थोडेसे छोले घेतलेले आहेत, हे असे टेचून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे छान टेचून घेतलेले आहे. त्यामध्ये एक चमचा एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा घातलेला आहे. तांदळाचं पीठ देखील घालू शकता नसेल तर, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर नसेल तर. हे पहा, आता यामध्ये लाल तिखट घालणार आहे, थोडंसं लागेल तसं, कमी तिखट कोण खातं जास्त तसं. थोडंसं लाल तिखट घातलेली आहे मिरची, जास्त तिखट नाही. आता ह्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, बारीक कांदा कापून घेतलेला यामध्ये घातलेला आहे, पाहू शकता. हे पहा, आपल्याला हातानेच मिक्स करायचं आहे सर्व. एक बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. हे पहा, आता यामध्ये आपण यामध्ये थोडासा चाट मसाला घातलेला आहे आणि मिरची आणि लसूण वाटलेली हिरवी ते देखील घातलेलं आहे, पाहू शकता. छान असं आता याला आपल्याला हाताच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे मीठ. आता आपण याला छान असं मिक्स करून घेणार आहोत. हाताच्या साहाय्यानेच आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, पाणी थोडंसुद्धा वापरायचं नाही आपल्याला मिक्स करताना, कारण आपण छोले उकडून घेतलेले आहेत. हे पहा, आपल्याला असे वडे बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, गोल गोल. तुम्हाला साईज कमी जास्त करू शकता वड्यांची, मी एवढी साईज ठेवलेली आहे. हे पहा, थोडेसे छोले घेतले होते मी, चार ते पाचच वडे बनवणार आहे. हे पहा, अशा प्रकारे वड्यांची साईज ठेवलेली आहे, पाहू शकता. एकदम चवीला एकदम भारी लागतात वडे. हे पहा, वडे बनवून झालेले आहेत. आता आपण एक सगळं तेल गरम करायला ठेवलेलं होतं. थोडेच वडे आहेत म्हणून मी तव्यामध्ये त्याला फ्राय करणार आहे. हे पहा, छान तेल तापलं की आपल्याला छान असे वडे भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे फ्राय करून घ्यायचे आहेत मस्त. माझा तळलेल्याचा व्हिडिओ स्किप झाला, त्यामुळे तो काही व्हिडिओ आला नाही यामध्ये. आपल्या अशा प्रकारे वडे तयार फ्राय करून झाले आहेत, पाहू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. हे पहा, दोन वडे मी तुम्हाला सर्व करून दाखवते कशा प्रकारे खायचे आपल्याला. दही घातलेलं आहे वरून, हे पहा दही घातलेलं आहे. आता यामध्ये तिखट चटणी घालणार आहे हिरव्या मिरचीची, आणि गोड चटणी देखील घालू शकता आवडत असेल तुम्हाला तर. हे पहा, सॉससोबत देखील खाऊ शकतात वडे, असेच आवडत नसतील तर दही वगैरे टाकून असे सुद्धा खूप भारी लागतात. हे पहा, आता यावर थोडंसं बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ते नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओज दिसतील नवीन नवीन रेसिपीज. हे पहा, अशा प्रकारे आपले छोलेपासून तयार होणारा नाश्ता तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.